नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी चैताली आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये या कलावंताला ऑस्कर देण्याची घोषणा केली गेली, परंतु त्यावेळी ते आजारी होते आणि पुरस्कार घेण्यासाठी जाऊ शकले नाहीत. अशातच ऑस्करच्या पदाधिकाऱ्यांनी असा निर्णय घेतला होता की हा पुरस्कार त्यांच्याजवळ आपण पोहोचवायचा. पदाधिकाऱ्यांची टीम ही कोलकाता येथे कलावंताच्या घरी पोहोचली आणि त्यांना ऑस्कर पुरस्कारानं गौरवलं गेलं. इतका हा महान कलावंत कोण समजलं का आपल्याला? इतकंच नाही तर लिजन ऑफ ऑनर हा फ्रान्समधील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कार. फ्रान्सच्या तत्कालीन अध्यक्षांनी स्वतः कोलकात्याला जाऊन या निर्मात्याला हा सन्मान प्रदान केला. कोण आहे हा कलावंत, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. हा कलावंत निर्माता आहे सत्यजीत रे.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
मंडळी, प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासाठी एका चित्रपटावर न थांबता त्याच चित्रपटाच्या कथेला पुढे नेऊन चित्रपटाचा पुढचा भाग तयार करणं हे आत्ताच्या काळात काही नवीन नाही, पण एकोणीसशे पन्नास साठच्या दशकात हे काम अत्यंत प्रभावीपणे पेललं ते म्हणजे भारतीय चित्रपटसृष्टीतल्या सत्यजीत रे यांनी. त्यांचा जीवनपट आत्ता मी आपल्याला उलगडून सांगणार आहे. सत्यजीत रे यांचा जन्म दोन मे एकोणीसशे एकवीस रोजी कोलकाता येथे झाला. एकोणीसशे चाळीस मध्ये कोलकाता विद्यापीठातून विज्ञान आणि अर्थशास्त्रात पदवी प्राप्त केल्यानंतर त्यांनी रवींद्रनाथ टागोरांच्या विश्वभारती विद्यापीठात प्रवेश घेतला. तेथे त्यांची अंगभूत कलासक्ती आणि सौंदर्यदृष्टी वृद्धिंगत होत गेली. तेथून बाहेर पडल्यावर एकोणीसशे त्रेचाळीसच्या सुरुवातीला D J Kemmer and company या ब्रिटिश जाहिरात संस्थेत त्यांची वाणिज्य कलाकार म्हणून नेमणूक झाली. पुस्तकांची मुखपृष्ठे अत्यंत कलात्मक रीतीने सजवण्यात त्यांचा हातखंडा होता. रे त्यावेळेला अनेक नियतकालिकातून चित्रपट विषयक लेख लिहित. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये त्यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीनं कोलकाता फिल्म सोसायटी सुरू केली. एकोणीसशे पन्नास मध्ये त्यांना कंपनीतर्फे उच्च शिक्षणाकरता इंग्लंडला पाठवण्यात आलं. तेथील सहा महिन्यांच्या वास्तव्यात त्यांनी शेकडो उत्तमोत्तम चित्रपट पाहिले. मात्र त्यांना स्वतः चित्रपट करण्याची प्रेरणा मिळाली ती मुख्यत्वे डी सिका या दिग्दर्शकाच्या the bicycle thief या चित्रपटामुळे. एकोणीसशे पन्नास मध्ये भारतात परतल्यावर त्यावेळी इथे वास्तव्य करत असलेल्या फ्रेंच दिग्दर्शक झा रनवार यांचा सहवास आणि मार्गदर्शन त्यांना लाभलं. तत्पूर्वी विभूतिभूषण बंदोपाध्याय या सुप्रसिद्ध लेखकाच्या पथेर पांचाली या कथेनं त्यांच्या मनात घर केलेलं होतं. त्याच कथेवर चित्रपट काढावा असं त्यांना इतक्या तीव्रतेनं वाटू लागलं की बोटीतून हिंदुस्थानात परत येत असतानाच त्यांनी चित्रपट लिहायला सुरुवात केली.
पश्चिम बंगालचे तेव्हाचे मुख्यमंत्री डॉक्टर बी सी रॉय यांनी चित्रपटाची कलात्मक मांडणी बघून त्याची संपूर्ण आर्थिक जबाबदारी बंगाल सरकार आपल्या अंगावर घेईल असं घोषित केलं आणि त्यामुळे तीन चार वर्ष रखडलेला चित्रपट एकोणीसशे पंचावन्न साली एकदाचा पुरा झाला. याच वर्षी न्यूयॉर्कची म्युझियम ऑफ मॉडर्न आर्ट ही प्रसिद्ध संस्था भारतीय कलेचे प्रदर्शन भरवणार होती. अचानक हा चित्रपट न्यूयॉर्कहून दाखवण्याबद्दलची मागणी आली. अशी अमोल संधी दवडू नये म्हणून रात्रंदिवस मेहनत करून चित्रपटाचे सर्व संस्कार पुरे करण्यात आले आणि पथेर पांचालीचे पहिले प्रदर्शन न्यूयॉर्कमध्ये झाले. त्यानंतर सुमारे दोन महिन्यांनी चित्रपट भारतात म्हणजे कोलकात्याला दाखवण्यात आला. तज्ज्ञांना तो चित्रपट इतका आवडला की तेथील एका प्रसिद्ध वितरक एडवर्ड हॅरिसन यांनी एकोणीसशे छप्पन्नला कान्स येथील आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात तो दाखवण्याची व्यवस्था केली. यातील वास्तवता आणि कलात्मकता पाहून तेथील परीक्षक भारावून गेले आणि मानवतेचा अत्युत्कृष्ट आलेख अशी त्यांनी चित्रपटाची एकमुखी शिफारस केली. सत्यजीत रे यांना या पहिल्या चित्रपटाने दिगंतकीर्ती दाखवून दिली. पथेर पांचाली कथा मालिकेत पुढे त्यांनी अपराजितो आणि अपूर संसार हे आणखीन दोन सलग चित्रपट निर्माण केले. दरम्यान रे यांनी परश पथर आणि जलसागर हे दोन चित्रपट तयार केले. त्यांचा देवी हा चित्रपट बंगालच्या सरंजामदारी परंपरेच्या पार्श्वभूमीवर होता. या पहिल्या सहा चित्रपटांना पंडित रविशंकर, विलायत खां, अली अकबर खां असे नामवंत संगीत दिग्दर्शक लाभले होते. सगळ्यात थक्क करणारी गोष्ट म्हणजे चित्रपट निर्माता न राहता नंतरच्या सर्व चित्रपटांना स्वतः उत्तम जाणकार असलेल्या सत्यजीत रे यांनी संगीत सुद्धा दिलं. एकोणीसशे पंचावन्न ते एकोणीसशे पंच्याऐंशी या तीन दशकात रे यांनी पंचवीस चित्रपट आणि काही अनुबोधपट निर्माण केले. रवींद्रनाथ टागोर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांच्या जीवनकार्यावर आधारित एक अनुबोधपट त्यांनी एकोणीसशे एकसष्ट मध्ये तयार केला. त्यानंतर कांचनजंगा अभिजान, महानगर, टागोरांच्या कथेवरील चारुलता असे उत्तमोत्तम चित्रपट त्यांनी दिग्दर्शित केले. चिडियाखाना व गोपी ज्ञाने बाघा ब्याने हे त्यांनी खास मुलांसाठी तयार केलेले चित्रपट. अरण्येर दिनरात्री आणि प्रतिद्वंद्वी, सीमाबद्ध आणि दुसऱ्या महायुद्धाच्या पार्श्वभूमीवर एकोणीसशे त्रेचाळीसच्या मानवनिर्मित दुष्काळाचे चित्रण करणारा अश्नी संकेत हे त्यांचे नंतरचे चित्रपट. सोनार किल्ला हा आणखीन एक बालचित्रपट त्यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली काढला. एकोणीसशे पंचाहत्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी या दशकातील रे यांचे चित्रपट म्हणजे जनारण्य, शतरंज के खिलाडी, स्वतः लिहिलेल्या गुप्तहेर कथेवर आधारित जय बाबा फेलूनाथ, हिरक राजर देशे असे चित्रपट कायम मनात घर करून राहिले.
इतक्या निष्णात निर्मात्याला अनेकविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. भारत सरकारने त्यांना पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, भारतरत्न अशा सन्मानांनी सन्मानित केलेलं आहे. इतकंच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील या कलावंताला असंख्य पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये सत्यजीत रे यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्यावर एक शॉर्ट फिल्म सुद्धा नंतर तयार करण्यात आली, ती ऑस्कर समारंभात प्रदर्शित केली गेली. हीच या महान कलाकाराला दिलेली अखेरची सलामी. आजही अपू ट्रिलॉजी हे चित्रपट जगभरातील नामवंत फिल्म स्कूलमध्ये शिकवले जातात. त्यांची कलात्मक दृष्टी, माणुसकीच्या भावना टिपण्याची क्षमता आणि साधेपणातली गहनता हे सगळं पुढील पिढ्यांना प्रेरणा देत आहे. अशा या कलावंताला आमचा मानाचा मुजरा. आजचा हा भाग कसा वाटला हे जरूर कळवा. अधिक माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. आत्ता मात्र निरोप घेतेय. नमस्कार.